नमस्कार मित्रांनो, स्वाद कट्ट्यामध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे टोमॅटो केचप. त्याकरिता इथे मी लाल टोमॅटो घेतले आहेत. इथे मी खडे मसाले घेतले आहे, दालचिनी, चक्रीफूल, लवंग, काली मिरी, मोठी वेलची आणि 3 छोट्या वेलच्या, लसूण, कांदा, साखर आणि व्हिनेगर. आता वळूया पुढच्या कृतीकडे. मी एक सुती कापड घेतलं आहे, त्यामध्ये मी हे सगळे खडे मसाले घालत आहे. त्याचबरोबर कांदा आणि लसूणही घालत आहे. आता याची आपण पोटली बांधून घेऊया. अशा प्रकारे याची मी पोटली बांधून घेतलेली आहे. आता आपण टोमॅटो कापून घेऊया. टोमॅटोचं हे जे पार्ट आहे ते मी काढून टाकते. अशा प्रकारे मी सगळे टोमॅटो कापून घेते. अशा प्रकारे सगळे टोमॅटो मी कापून घेतलेले आहे. आता वळूया पुढच्या कृतीकडे. मी कढई ठेवले, त्यामध्ये मी टोमॅटो घालत आहे. आता ही पोटली आहे ती पण मी यामध्ये ठेवत आहे. थोडंसं पाणी घालून आपल्याला हे 10 ते 15 मिनटं टोमॅटो शिजवून घ्यायचे आहेत. टोमॅटो आता मी चेक करते, टोमॅटो सॉफ्ट झालेले आहेत. आता यामध्ये जी पोटली आहे ती काढून घेऊया आणि हे मिश्रण सगळं थंड करून मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अशा प्रकारे हे मिश्रण सगळं मी थंड करून वाटून घेतलेलं आहे. एक बाउल घेतला आहे, त्यावरती मी चाळण ठेवते आणि हे जे पेस्ट आपण वाटून घेतलेले आहे ती चाळून घ्यायची आहे आपल्याला. आपल्याला ही प्युरी चाळून घ्यायची आहे, जेणेकरून टोमॅटोतल्या बिया सालं वेगळे निघतील आणि आपल्याला एक स्मूथ अशी प्युरी भेटेल. आता ही जी प्युरी आपण काढलेली आहे ती परत आपल्याला 10 मिनिटाकरता बॉईल करून घ्यायची आहे. ही पोटली मी परत यामध्ये ठेवते आणि आपण आता हे मीडियम आचेवर 10 मिनिटं शिजवून घेऊया. 10 मिनिटं झालेली आहे. आता हे केचप मी चेक करते. आता यामधली ही जी पोटली आहे ती मी काढून घेते.
आता या स्टेजला मी यामध्ये साखर घालत आहे, चवीपुरतं मीठ घालत आहे, अर्धा चमचा इतका मी काश्मीरी मिर्च घालत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मी मिक्स करून घेते. आणि आता यामध्ये मी व्हिनेगर घालत आहे. प्रिझर्वेटिंगसाठी मी घालत आहे. आता साधारण आपल्याला 5 मिनटं हे शिजवून घ्यायचं आहे. आपला टोमॅटो केचप तयार आहे.